अशा लीगल नोटीसमुळे केस दाखल करता येणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या केसेसमध्ये केस दाखल करण्याच्या पूर्वी नोटीस देतो. लीगल नोटीस म्हणजे वकिलामार्फत नोटीस दिली जाते किंवा काही जण हे स्वतःही स्वतःच्या सहीने नोटीस पाठवतात. कोणतीही केस दाखल करण्याच्या पूर्वी समोरच्या व्यक्तीला एखाद्या कराराची पूर्तता करण्याची संधी देण्यासाठी, एखादी गोष्ट करावी म्हणून संधी देण्यासाठी किंवा एखादी गोष्ट करू नये हे कळवण्यासाठी कायदेशीर नोटीस दिली जाते. त्यानंतर न्यायालयामध्ये केस दाखल केली जाते. कायद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करण्यासाठी काही मुदती दिलेल्या आहेत. त्या मुदतीमध्ये आपण न्यायालयामध्ये केस दाखल करावी लागते. मुदतीच्या नंतर दाखल केलेली केस माननीय न्यायालयामध्ये दाखल करून घेतली जात नाही. जेव्हा आपण एखादी लीगल नोटीस म्हणजेच कायदेशीर नोटीस देतो, तेव्हा ती नोटीस देत असताना जी आपली समोरच्या व्यक्तीकडून मागणी आहे, समोरच्या व्यक्तीने एखाद्या गोष्टीची पूर्तता करावी किंवा एखादी गोष्ट करू नये असे आपल्याला म्हणणे आहे, ती गोष्ट मुदतीत आहे का याची आधी खात्री करावी. उदाहरणार्थ, एखाद्या करारपूर्तीच्या कायद्यामध्ये मुदत दिलेली आहे, तर त्या मुदतीच्या बाहेर वेळ गेल्यानंतर आपण नोटीस दिली तर पुन्हा केस चालत नाही. प्रत्येक केसचा पाया हा लीगल नोटीस असते. लीगल नोटीस आपण पाठवल्यानंतर समोरच्या व्यक्तीकडून आपले म्हणणे लिखित स्वरूपामध्ये जाते व त्यानंतर पुन्हा केस दाखल करताना आपल्याला आपले म्हणणे बदलता येत नाही. त्यासाठी जर आपण लीगल नोटीस देत असाल तर त्या विषयाच्या संदर्भात मुदतीचा कायदा काय म्हणतो याची खात्री करा. आपण देत असलेले नोटीस आणि त्यानंतर दाखल होणारी केस मुदतीत आहे का याची खात्री करूनच लीगल नोटीस पाठवावी. दुसरे एक उदाहरण म्हणजे दोन व्यक्तीमध्ये एखादा करार झालेला आहे, परंतु तो करार कधी पूर्ण करण्याचा याबाबत निश्चित कालावधी ठरलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये कायदा असा सांगतो की समोरच्या व्यक्तीने करारपूर्ती करण्यास नकार दिल्यापासून 3 वर्षाच्या आत केस दाखल केली पाहिजे. आपल्याला एखाद्या व्यक्तीने साठेखत लिहून दिले आणि त्याच व्यक्तीने म्हणजे मालकाने दुसऱ्याच व्यक्तीला खरेदी खत लिहून दिले. आपण त्या व्यक्तीच्या खरेदी खताच्या नोंदीला हरकत दिली. जमिनीचे मूळ मालक यांनी त्यांचे म्हणणे देऊन करार नाकारला, तेव्हा त्या दिवशीपासून मुदत सुरू होते. परंतु आपण नोंदीला हरकत दिली, मूळ मालकाने करार नाकारला आणि आपण त्यानंतर पुन्हा अनेक वर्षांनी नोटीस देऊन दावा दाखल केला असता तो दावा मुदतीत येत नाही, कारण आपल्याला नोंदीला हरकत दिली त्याच्यावेळी दुसऱ्याला व्यक्तीला खरेदी दिल्याची माहिती झाली होती व मूळ मालकाने करारही नाकारलेला होता. अशा परिस्थितीमध्ये अशा दाव्यामध्ये, कारण हे करारपूर्ती नाकारल्यापासून 3 वर्ष आहे आणि त्या 3 वर्षामध्येच दावा दाखल करावा लागतो, म्हणून लीगल नोटीसने अत्यंत महत्व आहे. लीगल नोटीस पाठवणे म्हणजे आपण आपल्या म्हणण्याला लॉक करणे आहे, जे पुन्हा बदलता येत नाही. त्यामुळे लीगल नोटीस पाठवत असताना मुदतीच्या कायद्याचा अभ्यास करून लीगल नोटीस पाठवावी आणि आपले नुकसान होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.